समर्त स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास व बालसंस्कार केंद्र एकतीस मार्च रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ चौक केंद्र कई भाऊशेठ गायकर मार्ग न्यू मुरबाड रोड रिलायन्स मॉलजवळ कल्याण पश्चिम येथे श्री स्वामी समर्थ प्रकट दिन सोहळा साजरा करण्यात आला यावेळी भाजप कल्याण शहर सचिव रोहिदास दशरथ गायकर आणि भाजपा कल्याण शहर उपाध्यक्ष महिला अध्यक्ष गायत्री महिला मंडळ भारती रोहिदास गायकर यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला श्री स्वामी समर्थ प्रकट दिन सोहळ्यानिमित्त अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले यावेळी अभिषेक पंचोपचार अलंकारपूजन नैवेद्य आरती श्री स्वामी चरित्र सारामृत व विष्णू सहस्रनाम महाप्रसाद भजन यांचे आयोजन करण्यात आले तसेच यावेळी अनेक मान्यवरांनी मंदिराला भेटी दिल्या माजी आमदार नरेंद्र पवार यांनी सर्व नागरिकांना श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या सांगणारे आज आपण इथं प्रकट दिनानिमित्त स्वामी समर्थांच्या मठात आपण आलेला आहात तर काय बोलणार आज स्वामी समर्थांचा प्रकट दिन आजच्या दिवशी स्वामी समर्थ प्रकटले होते सणामध्ये आणि अक्कलकोटला काही झाले होते आणि त्यांचा आज प्रकट दिनाच्या निमित्ताने स्वामी समर्थ कल्याण चौक गोल्डन पार्क येथील केंद्रामध्ये विविध कार्यक्रमांचं नियोजन या केंद्रातले पालक तर त्यांना पालक म्हणणं त्यांना आवडणार नाही गोविदात गायकर आणि त्यांच्या तो भारतीय गोयदात गायकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे अन्नदानाचा कार्यक्रम असेल इतर स्वाहा कार्यक्रम आहे इतर धार्मिक या ठिकाणी कार्यक्रमांचं नियोजन करण्यात आलेलं आहे खरेचरा तिसरी स्वामी समर्थ गोष्ट महाराजांचा प्रकट दिन आहे या निमित्ताने विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत श्री स्वामी समाचे अनेक भक्त या ठिकाणी मोठ्या संख्येने खास करून माता भगिनींची उपस्थिती लक्षणीय आहे या निमित्ताने सगळ्यांना मला बघताना खूप खूप शुभेच्छा होतो श्री स्वामी समृद्ध स्वाम आज चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी या सृष्टीच्या आणि कलियुगातले चालक मालक आणि पालक अनंतकोटी ब्रह्मांड नायक भगवान अवधूत रूपातील श्री दत्तात्रयांचं चतुर्थ रूप श्री स्वामी समर्थ महाराजांचा आज प्रकट दिन आज महाराज साधारण तीनशे वर्षापूर्वी तप करून कर्दळी भूमीमध्ये प्रकट झाले आणि या अक्कलकोट भूमीमध्ये साधारण एकवीस वर्ष महाराजांनी अखंड आपल्या सगळ्या भक्तांचा उद्धार करण्यासाठी अखंड अशी सेवा रुजू केली भक्तांसाठी आणि आज महाराजांचा प्रकट दिन आम्ही आमच्या या कल्याण येथील श्री स्वामी समर्थ चौक केंद्रामध्ये ज्या केंद्राला खऱ्या अर्थाने मूर्तरूप देण्याचं काम आमचे कैलासवासी श्री रवींद्र राणे काका ज्यांची आज अनुपस्थिती आम्हाला खूप जाणवते आणि या केंद्राला दुसरं मूर्तरूप देण्यासाठी आम्हाला सगळ्यात जास्त सहकार्य करणारे रोहिदास दादा आणि त्यांच्या पत्नी सुरेंद्र पत्नी भारती गायकर यांचा सगळ्यात मोठा आम्हाला सहभाग मिळतो आणि माझा संपूर्ण सेवेकरी परिवार यांचा उपस्थिती हा कार्यक्रम आणि अन्नदान महाप्रसाद सकाळी महाराजांची अलंकार पूजा षोडोपचार पूजा त्याच्यानंतर आम्ही महाराजांच्या चरित्र सारांभूताचं हवन आणि विष्णू सहस्त्रामाच्या हवनाने या सेवा आज पूर्ण केल्या आता सगळ्या भक्तांना भजन आणि त्याच्यानंतर आमचा दुपारी श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त श्रीपाद वल्लभ चरित्राचं निरूपण अशा आम्ही भरगतचा कार्यक्रम आजच्या दिवशी आम्ही आयोजित केलेले आहेत त्यामुळे याचा लाभ आम्ही भक्तांना देत असतो तर यासाठी सगळ्या भक्तांना आम्ही आज मनापासून आमच्या दिंडोरीपंडित स्वामी सेवा केंद्रातर्फे मनपूर्वक स्वामीमय सेवा आणि शुभेच्छा देतो श्री स्वामी स्वामी